लातूर जिल्ह्यातील थोडगा येथील शेतकऱ्याची आत्महत्या. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज. लातूर जिल्ह्यातील थोडगा या गावातील बाबुराव चामवाड या शेतकऱ्याने गावाशेजारील शेतात लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नव्वद हजारांचे कर्ज आणि आता करावयाच्या पेरणीच्या खर्चाची चिंता असल्याने नैराश्येतून आत्महत्या गावकऱ्यांचा अंदाज. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे बाबुराव चामवाड यांच्या कर्जमाफीच्या आशा पल्लवित झाल्या होत्या असे गावकरी सांगत आहेत. दोन तारखेपर्यंतचा अल्टिमेटम देऊन आंदोलन थांबल्याने नैराश्य येऊन आत्महत्या केल्याचा अंदाज गावकरी व्यक्त करत आहेत.
बँकेचं दोन तीन लाख रुपये कर्ज आणि त्यांच्या नातवंडाचे अपंग असल्यामुळं त्या नातवंडाचा दवाखान्याचा खर्च हे एकंदरीत एकंदरीत उत्पन्न दोन लाख आणि खर्च त्यांचा पाच सहा लाख रुपये होत होता. त्यामुळे ते सतत नाराज असायचे आणि शेतकरी अस- उत्कृष्ट शेतकरी असल्यामुळं, कष्टाळू शेतकरी असल्यामुळं ते बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला प्रेरित होऊन हे पाच सहा दिवस ते सतत टीव्ही पाशी बसायचे आणि बाहेर येऊन सांगायचे, बच्चूभाऊ कडू आता बसलाय, कर्जमाफी होणारच, ते असा त्यांना विश्वास होता. व त्या दिवशी बच्चूभाऊ कडू यांच्या तोंडातून अ, रक्ताची उलटी आली असं त्यांना कळलं. त्या दिवशी त्यांनी हवाला दिल होऊन बाहेर येऊन आम्हाला सांगत होते की बच्चूभाऊ कडू यांच्या तोंडातून रक्ताची उलटी आली असं सांगितले व बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन माघारी कर्जमाफी न होता झालं, आता कसं होईल या निराशेतूनच त्यांनी आत्महत्या केली असावी असं मला वाटतंय. ईश्वर त्यांच्या घराला व पूर्ण कुटुंबाला अ, आधार, अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबांना पूर्णपणे आधार.
होतं काय सांगा?
त्यांचं त्या कर्जामुळं कंटाळून त्यांनी आत्महत्या केली आणि उत्पन्नापेक्षा कर्ज जास्त झालं आणि ते कसं करावं हे क- आणि मुलाला एक आजार असल्यामुळं आमचा खर्च जास्त होता, अपंग मुलगा आहे, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन घेऊन आत्महत्या केली.
नेमकं बँकेचं किती कर्ज होतं आणि मग काय बँकेने तगादा वगैरे लावला होता का?
नव्वद हजार. नाही, तगादा नाही.
नाही. अं, पेरण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला शेती किती आहे आता?
आम्हाला शेती चौदा एकर आहे.
चौदा एकर आहे.